मित्रांनो, आजचा आपला विषय 10वी 12वी नंतर काय, ज्या दिशेला आपल्याला जायचंय ज्या दिशेपासून आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी लवकर आपल्याला अवगत होत्या अशा पद्धतीने आपल्याला थोडं लक्षात घ्यायचंय. ज्या साईडला तुम्ही जाणार आहे ती साईड, त्या साईडचा अभ्यास हे करणं फार गरजेचं आहे. कारण दिशा चुकली की आपली कशी दशा होते या गोष्टी थोडे लक्षात घेऊन आपल्याला पुढच्या भागामध्ये पुढच्या साईडला जायचंय. कारण एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी आपण घेऊ शकतो. शर्टचं बटन जर आपण थोडंसं एक जर खाली वरी लावण्याकरता चुकलं तर सगळे बटन चुकू शकतात किंवा विस्कळीत होऊ शकतात. अशा पद्धतीने एक छोटासा एक निर्णय आपला 10वीच्या नंतर किंवा 12वीच्या नंतर थोडासा चुकला तर या गोष्टी थोड्याशा नंतर लक्षात येऊन पण काही उपयोग नाही आहे. त्याकरता मित्रांनो, मत कर विश्वास इन हाथों की लकीरों से, सपने तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते. कारण एक छोटासा निर्णय आपला या ठिकाणी जर घेण्याचा चुकला तर आपली पुढची दिशा सगळी चुकत जाते. याकरता 10वीपासनं 11वी 12वी किंवा 12वीपासनं ज्या ठिकाणी तुम्हाला जायचंय किंवा पॉलिटेक्निक करायचंय किंवा इंजिनिअरिंग साईडला पुढे जायचं आहे किंवा 10वी नंतर तुम्हाला पॉली करून 12वीच्या नंतर तुम्हाला इंजिनिअरिंग साईडला जायचं आहे, ते कोणते फॉर्म भरले जातात, कसे फॉर्म भरले जातात हे आपल्या लक्षात येणं फार गरजेचं आहे. यानंतर नर्सिंग साईडला जायचंय तर त्या गोष्टी पण आपण थोडंसं लक्षात घेणं फार गरजेचं आहे. काही जण MBBS साईडला जातात तर त्या साईडला पण आपण थोडंसं, कारण इथं जे जे काही फॉर्म तुम्ही भरता ज्या ज्या साईडला तुम्हाला जायचे ते फॉर्म पण आपले चुकले नाही पाहिजेत. इंजिनिअरिंग साईडला बरेचसे विद्यार्थी फॉर्म चुकवितात, तर या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या. यानंतर बरेचसे असे काही भाग या ठिकाणी घेऊ शकतो आपण, पण एक छोटे छोटे पॉइंट तुम्हाला इथे या ठिकाणी शेअर केले जातील. त्या पद्धतीने आपल्याला थोडंसं लक्षात घेऊन आपल्याला पुढच्या साईडला पुढच्या दिशेला कॅच करायचं आहे. मित्रांनो, अपेक्षा, आकांक्षा आणि महत्वाकांक्षा या जशा आपण ठेवतो त्या पद्धतीने दिशा आणि दशा, दिशा यांनी निश, तुम निश, नीड नाही, नीड याने गरज, निश आणि आपला जे काही एम आहे, जे काही ठरवलेला गोल आहे किंवा ज्या गोष्टी आपल्याला करायच्या त्या गोष्टीला आपण कॅच करणं या फार गरजेचं आहे. त्याकरता ही मांडणी आपल्याला थोडंसं येणं गरजेचं आहे. नाहीतर एकदा आपण ह्या गोष्टी सगळ्या कुठं लिहिल्या नाही किंवा त्या पद्धतीने आपण नाही चाललो तर आपण कुठंतरी आपला ट्रॅक डायव्हर्ट होण्याची फार शक्यता असते. याकरता थोडंसं आपण लक्षात घेऊन इथं न चुकता किंवा स्वतःला काही जर आपल्याला माहित नसेल तर इतरांचा काही सल्ला घेऊन आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे. मित्रांनो, काही पालक वर्ग पण या ठिकाणी थोडंसं अज्ञान असतात, त्याकरता थोडंसं आपल्याला पुढे जाऊन आपल्याला काय करायचं आहे आणि गुरुवर्यांचा काही सल्ला घेऊन किंवा अनेक काही त्या त्या क्षेत्रामधले काही मान्यवर लोक किंवा वरचे त्या लेवलचे लोक असतात त्यांना पण आपण काही विचारू शकतो आणि त्या त्या दिशेला आपण जाऊ शकतो. ज्यावेळेस आपण दिशा एखादी दिशा त्या दिशेला जर आपण एखाद्या वेळेस अवगत करण्यासाठी एखादा सल्ला घेतला तर त्या सल्ल्यानुसार चालणं हे पण फार गरजेचं आहे. नाहीतर बरेचसे विद्यार्थी असे असतात की जेणेकरून भरपूर काही ऐकतात, त्या दिशेला जात नाही, त्या सल्ल्यानुसार आपण चालत नाही. तर ह्या गोष्टी पण थोडंसं लक्षात घ्या. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादं शिक्षण घेतोय, एनिवे तुम्ही बेंगलोरला असता, तुम्ही हैदराबादला असता, कोल्हापूरला असता, अमरावतीला असता, कोणत्याही साईडला तुम्ही असता, पण जिथं जिथं आपण शिक्षण घेतोय त्या शिक्षणाचं मूल्य आपण थोडंसं ठेवलं पाहिजे. कारण जे शिक्षण घेतोय आपण त्याचं रिव्हिजन करतोय का, त्याचं आपण इम्प्लिमेंटेशन करतोय का, या गोष्टी पण आपल्या थोडंसं लक्षात येणं फार गरजेचं आहे. नाहीतर काय आपण शिकतो आणि काय आपण शिकायला पाहिजे याच्यामधला थोडासा जो भाग आहे जिथं आपण कनेक्ट होत नाही, ज्याला आपल्या भाषेमध्ये एक फ्रिक्वेन्सी असं पण म्हणलं जातं, तर तो कनेक्टिव्हिटीचा भाग आपण थोडासा झाला पाहिजे. अन्यथा जितकं काही आपण अभ्यास करतो ते अभ्यास आपल्या लक्षात राहणं हे शक्य होणार नाहीये. कारण जिथं आपण कनेक्टच नाहीये, जिथं आपण त्या गोष्टीची आपली बरोबर एक फ्रिक्वेन्सी जुळली नाहीये, तर या गोष्टी थोड्याशा लक्षात घेऊन करण्याची ही गोष्ट आहे. यापर्यंत मी या ठिकाणी सांगू शकतो. मित्रांनो, एक शेवटला जाता जाता असं काही तुम्हाला सांगाल की खरोखरच आपण जिंदीड जी आपण निश ठेवलेली आहे जीवनामध्ये, ती आपल्याला जर सक्सेस करायची असेल तर मित्रांनो, कनेक्ट राहणं फार गरजेचं आहे. एका कन्व्हिन्सिंग पॉवर पण आपल्यामध्ये असली पाहिजे, कारण स्वतःला स्वतः कन्व्हिन्स करणं ही पॉवर पण आपल्यामध्ये असली पाहिजे. असो मित्रांनो, मी इथंच थांबतो. YouTube channel subscribe करा, बेल आयकन आहे आणि इतर विद्यार्थ्यांकडे जाण्याकरता तुम्हाला एक शेअरिंगचं पण बटन दिलेलं आहे, ते शेअरिंगवर शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्याला खरोखरच असं जर वाटत असेल की खरोखर इतरांपाशी हा सगळा भाग, कारण हा याच्यामध्ये जे दिलेला भाग आहे तो सगळा काही भाग इतरांना पण आपल्या विद्यार्थ्यांना लागू होऊ शकतो. त्याकरता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you, best luck आणि गुड लक.